मुख्यमंत्री शिंदेंचं शिक्षण किती? धनगर आरक्षणावरून भाजपच्या बड्या नेत्याचा जोरदार हल्लाबोल, सरकारला घरचा आहेर. राज्यात मराठा आणि ओबीसी आरक्षणासाठी आंदोलन सुरू असताना धनगर आरक्षणावरून आदिवासी समाज आक्रमक झालेला आहे आणि त्यातच मुख्यमंत्री eknathshinde यांनी धनगर समाजाचा अनुसूचित जमातीत समावेश करण्याचा शब्द दिला आहे. आणि यानंतर भाजप नेते आणि माजी मंत्री पद्माकर वळवी यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री eknathshinde यांच्यावर जोरदार टीका करत राज्य सरकारला घरचा आहेर दिला आहे. पद्माकर वळवी यांनी म्हटलंय की मुख्यमंत्री eknathshinde यांचे अधिकार जेवढे आहेत तेवढेच त्यांनी वापरावेत. शिंदे समिती घटनाबाह्य तयार केलेली समिती आहे. शिंदे समितीला घटनात्मक कुठलाही अधिकार नाही. धनगर समाजाला शॉर्टकट आरक्षण देण्याचा प्रयत्न मुख्यमंत्र्यांकडून सुरू आहे, असंही त्यांनी म्हटलं आहे. सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निकालानंतर देखील मुख्यमंत्री धनगर समाजाला GR कसा देऊ शकतात? GR देणं ही अतिशय गंभीर बाब आहे. येणाऱ्या निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून मुख्यमंत्र्यांकडून आश्वासन दिलं जात आहे. आदिवासी आमदार खासदारांनी राजीनामा देण्याची गरज नाही, सरकारमध्ये राहून सरकारसोबत भांडण केलं पाहिजे, असंही पद्माकर वळवी यांनी म्हटलेलं आहे.
महाराष्ट्रामध्ये सध्या जे निवडणुकीचे वारे लागलेत याच्यामध्ये जे वेगवेगळ्या संघटना नेहमी आंदोलन करत असतात त्याचा एक भाग म्हणून धनगर समाजाने महाराष्ट्र सरकारकडे, खास करून मुख्यमंत्री eknathshinde साहेबांकडे जे धनगर समाजाच्या आरक्षणाचा रेटा लावलेला आहे, तर हा अतिशय चुकीचा आहे. मुळात धनगर समाजाला आरक्षण ऑलरेडी आहे. धनगर समाज हा महाराष्ट्र सरकारच्या भटक्या जमाती क म्हणजे NT क मध्ये 3.5% आरक्षण उपभोगतो आहे. तसंच केंद्र सरकारच्या यादीमध्ये OBC म्हणून आरक्षण घेतो आहे. त्यांना आरक्षण ऑलरेडी मिळतंय. असं असताना सुद्धा या ठिकाणी धनगर समाज सरकारवर आरोप करत सरकारकडे मागणी करतो, सरकार त्यांना आश्वासन देतं, मुख्यमंत्री मोदींनी त्यांना आश्वासन दिलं आहे की आम्ही तुमच्यासाठी GR काढू. ही बाब अतिशय गंभीर आहे, घटनाबाह्य आहे. आणि ज्या केसमध्ये धनगर आरक्षणच्या विषयामध्ये माननीय हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टामध्ये याच वर्षी 2024मध्ये निकाल झालेला आहे, एकदम कंप्लीट जजमेंट आलेलं आहे आणि त्यामुळे सरकारला अशा प्रकारचं करता येणार नाही. आणि राज्य सरकार असो, राज्य सरकारचं कोणतंही छोटं मोठं कोर्ट कमिटी असो, यांना अशा प्रकारचं आदिवासींच्या आरक्षणामध्ये हस्तक्षेप करण्याचा घटनात्मक अधिकार नाही, हे मला खास करून सांगायचं आहे.
सरकार समोर या जे सगळं प्रकरण जे त्याच्यासाठी पुढे येत आहे काय असं वाटतं का आपल्याला?
खरं आहे की आता जी महाराष्ट्राची विधानसभेची 2024ची निवडणूक येते आहे, धनगर समाज किंवा इतरही समाज वेगळं आरक्षण मागतायत. धनगर समाजाचा जवळजवळ 1 कोटीच्या प्रमाणामध्ये त्यांची लोकसंख्या आहे. त्याचं एक पॉलिटिकल ज्याला म्हणतो राजकीय दबाव आज सरकारवर आहे की आम्हाला तुम्ही आरक्षण नाही दिलं तर आम्ही तुम्हाला मतदान देणार नाही. त्या अनुषंगाने सरकार दबावामध्ये आलेलं आहे. परंतु मला असं वाटतं की माननीय मुख्यमंत्री हे जरी शिक्षण किती मी त्याच्यात खोल जात नाही, परंतु जो त्या खुर्चीच्या पदावर बसलेला आहे, आपल्या मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीवर बसलेला आहे किंवा जो मंत्री काम करतो त्याने राज्यघटनेशी संलग्न राहण्याची, राज्यघटनेशी प्रामाणिक राहण्याची शपथ घेतलेली असते आणि म्हणून कोणत्याही राजकीय दबाव येत राजकीय दबाव येता कामा नये किंवा कोणत्याही प्रकारच्या राजकीय दडपणाखाली एखाद्या जाती जमातीला आदिवासी समाविष्ट करण्याचा प्रयत्न करणे किंवा आमचे शेड्यूल ट्राईबचीच काम हे नाही, शेड्यूल कास्ट असो, OBC असो किंवा VJNT असो, ते कॅटेगरीचं बी मान ठेवा ना आणि जे तुम्हाला अधिकार तेवढं करा. OBC मध्ये इन्क्लूड करायचा तुम्हाला अधिकार आहे, VJNTचा बी तुम्हाला अधिकार आहे, SBC मध्ये अधिकार आहे, शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब मध्ये हा संसदेचा अधिकार आहे. हा राज्य सरकारने वापरू नये, राज्य सरकारने याच्यामध्ये कोणतं राजकारण करू नये. राजकीय फायदा तर तुम्हाला होणारच नाही, कारण ट्रायबल याच्या बाबतीमध्ये एवढं आहे की हा जर निर्णय तुम्ही घेतलाच राज्य सरकारने, मुख्यमंत्र्यांनी, तेवढं लक्षात ठेवा की पूर्ण देशभर याचे परिणाम होतील आणि मणिपूर झाल्याशिवाय इथं होणार नाही, दंगली होतील, या ठिकाणी रेल्वे बंद होऊन जातील, आदिवासी काय करतील सांगू शकत नाही.
Bureau report, SBN Marathi, Nandurbar.